लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशी मूग डाळीची खिचडी आपण बनवतोय. एकदम मस्त आणि चविष्टही तयार होते, करायला अगदी सोपी आहे. कुणी आजारी असेल घरामध्ये तर नक्कीच अशा प्रकारची खिचडी नक्की बनवून खाऊ घाला. त्या तोंडाला तर चव येईलच, इतकी भन्नाट चवीची ही खिचडी तयार होते. पचायला अगदी हलकी आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी 1 कप तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ जो आहे तो इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे खिचडी एकदम मस्त चिकट होते. 1 कप तांदळासाठी 1 कप इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. सालासकटची डाळ आहे, म्हणजे घरची डाळ आहे. दोन्ही मिक्स करून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याला भिजवत घालायची गरज नाही, फक्त 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगदी मऊ ही खिचडी तयार होते, खूपच टेस्टी आणि चविष्ट लागते. मुलंसुद्धा आवडीने खातील एवढी भन्नाट असते. नक्की या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील बनवून बघा. तांदळामध्ये मी पाणी टाकून घेतलं, डाळ आणि तांदळामध्ये 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे तांदूळ. किंवा मग रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी हलकंसं खायचं असेल त्यासाठी तुम्ही अशा प्रकारची खिचडी बनवू शकता. तर इथे तांदूळ आणि डाळ धुवून ठेवलेला आहे स्वच्छ. त्यानंतर इथे एक मोठ्या साईजचा बटाटा, 2 कांदे, 1 टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि 2 मिरच्या अशा थोड्याशा कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर गॅसवरती कुकर ठेवून घेतलं, त्यामध्ये 2 ते 3 चमचे मी ते तेल टाकून घेतलेलं आहे. तर एवढं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले फुलफुलू द्यायचे आहेत. मस्त असे फुलले की खूप छान फोडणी बसले की एकदम चविष्ट खिचडी तयार होते. चांगले फुललेले आहे. त्यानंतर ठेचलेला लसूण देखील यामध्ये टाकून घ्यायचा. लसूण शक्यतो ठेचून किंवा एकदम बारीक कट करूनच घालायचा, त्यामुळे खिचडीमध्ये चव एकदम मस्त येते. थोडासा ब्राऊन होऊ द्यायचा आहे. खूप मस्त ही खिचडी तयार होते. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता थोडा वेळ तळू द्यायचा आहे. त्यानंतर कांदा कट करून घेतलेला आहे. उभा पातळ कांदा कट करून घेतलेला आहे, तो देखील अशा प्रकारे सुट्टा करून टाकायचा आहे. त्यामुळे छान लवकर तळल्या जाईल. कांदा टाकून घेतला. कांदा देखील थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. छान असा लालसर होईपर्यंत थोडासा ब्राउनिश झाला की नंतर मग त्यामध्ये आपला टोमॅटो आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. एकदम मस्त असा कांदा आपला इथे तळून तयार झालेला आहे. जास्त लालसर देखील करायचा नाही, थोडासा ब्राउनिश झाला की त्यानंतर टोमॅटो आणि बटाटा टाकायचा. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या कट करून, त्या देखील लगेच टाकून घेतलेल्या आहेत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने खिचडी तयार होते, एकदम चविष्ट बनते, सगळ्यांना आवडेल अशी एक खिचडी आहे. नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने.
तर टोमॅटो आणि बटाटा टाकून घेतलेला आहे. आता पुन्हा मिक्स करायचं आणि यामध्ये आपण थोडेसे ड्राय मसाले देखील ॲड करणार आहोत. जास्त मसाले देखील वापरायचे नाहीत आपल्याला. एकदम साधी सिंपल खिचडी बनवणार आहोत, एकदम टेस्टी. त्यामुळे मसाले देखील थोड्या थोड्या प्रमाणामध्येच इथे वापरायचे आहेत. आता कांदा, टोमॅटो आणि बटाटा छान असा परतून झालेला आहे. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर देखील लगेच टाकून घेणार आहे, कारण फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली की छान सुगंध येतो कोथिंबीरीचा. तर आता कोथिंबीर टाकली, 1 मिनिटभर पुन्हा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मसाले ॲड करायचे आणि खिचडी जी आहे ती जास्त कोरडी करायची नाही, थोडीशी पातळमधून ठेवायची, त्यामुळे छान लागते. आणि कोणी आजारी वगैरे असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही अशा प्रकारची खिचडी खाऊ घालू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे. हा गरम मसाला घरचा आहे. त्यानंतर हा सुद्धा काळा मसाला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं लाल तिखट देखील यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून ठेवलेला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे. तर इथे छान असं परतून झालेलं आहे आपलं मसालेसुद्धा. आता धुवून घेतलेला स्वच्छ मी तो तांदूळ यामध्ये टाकून घेणार आहे आणि त्यानंतर छान असं परतून घ्यायचं. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. जास्त पातळ देखील करायचं नाही आणि जास्त कोरडा भात देखील बनवायचा नाही. आपण इथे खिचडी बनवतोय मूग डाळीची, त्यामुळे खिचडी ही थोडीशी पातळमधूनच असते, जास्त पातळ नाही पण घट्टसर असते. तर आता तांदूळ टाकून घेतले, छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं. 1-2 मिनिटभर आपलं असंच परतून घ्यायचं आहे. आता इथे तांदूळ छान असे परतून झालेले आहे, 1-2 मिनिटभर परतून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर आपण इथे तांदूळ किती घेतला त्यानुसारच पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 1 कप तांदूळ आणि 1 कप डाळ घेतलेली आहे. तर यासाठी मी 6 कप जे आहे मोजून पाणी टाकत आहे. एवढं पाणी पुरेसं आहे यासाठी, त्यामुळे खिचडी एकदमच मस्त होते, जास्त गिचगिच होत नाही किंवा जास्त कोरडी देखील होत नाही, एकदम मस्त तयार होते. तर आता यामध्ये मी पाणी टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हा भात जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. इथे मी 6 कप मोजून पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता मिक्स करायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि कुकरचं झाकण बंद करायचं. 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत फुल गॅस ठेवून आपला छान अशी खिचडी आपली शिजवून घ्यायची आहे. मस्त गरमागरम खिचडी आणि त्यावरती लिंबू तुपाची धार असेल तर खरंच खूपच छान असं जेवण तयार होतं. हे रात्रीचं असोत किंवा मग काहीतरी हलकंसं हवं असेल तर अशा प्रकारची खिचडी नक्कीच बनवा. आता मिक्स करून घेतलं, लगेच कुकरचं झाकण इथे बंद करून घ्यायचं.
3 ते 4 शिट्ट्या आपल्याला फुल गॅस ठेवून करून घ्यायच्या आहेत कुकरच्या. तर एकदम मस्त आपली खिचडी ती तयार झाली. इथे मी 4 शिट्ट्या होऊ दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण कुकरचं झाकण उघडून बघूयात. तर वाव, मस्त अशी खिचडी आपली इथे गरमागरम वाफळती खिचडी ती तयार झालेली आहे. तर मी रात्रीच्या जेवणासाठी बनवली होती. एकदम मस्त, एकदम परफेक्ट झालेली आहे. खूपच छान झालेली आहे. एकदम टेस्टी बनलेली आहे खिचडी. नक्की बनवून बघा तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा. चला तर मग आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. बघू शकता टेक्चर एकदम मस्त आलेला आहे. आता मस्त गरमागरम खिचडी प्लेटमध्ये काढून घेऊयात. यासोबत लिंबू आणि मस्त तुपाची धार असेल तर मस्त लागते ही खिचडी. तर आता मी एका प्लेटमध्ये मस्त गरमागरम वाफळती खिचडी काढून घेतलेली आहे. तर इथे आपली खिचडी तयार झालेली आहे. एकदम मस्त चविष्ट सुपर टेस्टी ही खिचडी ती बनलेली आहे. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. कशी वाटली हे देखील मला कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. एकदम मस्त ही खिचडी झालेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची, एकदम झटपट तयार होते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.